मी मूर्तिजापूर येथे गाडगेबाबा संस्थेच्या परिसरात मोठा झालो. त्यावेळी त्यांचे विचार अंगीकारले व आज अमरावती महानगरपालिकेचा प्रथम नागरिक महापौर आहे, याचा मला अतिशय आनंद व अभिमान आहे. तेव्हा संत गाडगेबाबांचे विचार प्रत्येक नागरिकाने आत्मसात करण्याची नितांत गरज आहे, असे प्रतिपादन अमरावती महानगरपालिकेचे महापौर चेतन गावंडे यांनी केले. लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले गाडगेबाबा नगर येथील संत गाडगेबाबा महाराजांची समाधी मंदिर ट्रस्ट अमरावतीच्या वतीने आयोजित 65व्या पुण्यतिथी महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. शासनाचे नियम पाळत साध्या पद्धतीने पुण्यतिथी महोत्सवाचा शुभारंभ महापौर चेतन गावंडे यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी नगरसेवक चंद्रकांत भोमरे, नगरसेवक बाळासाहेब भुयार, संस्थेचे प्रमुख विश्वस्त बापूसाहेब देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजन तथा माल्यार्पण करून संपन्न करण्यात आला. याप्रसंगी प्रथम गाडगेबाबाचे आवडते भजन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महापौर चेतन गावंडे, चंद्रकांत भोमरे, बाळासाहेब भुयार आदींचा संस्थेतर्फे व्यवस्थापक प्रकाश महात्मे यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर संत गाडगेबाबांच्या विचार रथाचे महापौर तसेच उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्याप्रसंगी प्रास्ताविकद्वारे बापूसाहेब देशमुख यांनी श्री गाडगेबाबांचे सेवाकार्य सर्वांसमोर मांडले. त्यावेळेला भरत महाराज रेळे, सागर देशमुख, डॉक्टर जयकुमार लंगडे, ज्ञानेश्वर कुर्वे, बाळासाहेब देशमुख, बेल मंडळीकर, गजानन जवंजाळ, किशोर चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करिता अतुल रेळे, हरिभाऊ मोगलकर, विठ्ठल तेरमुरे, हिंदरक्षक कावरे, सतीश टाले आदींनी परिश्रम घेतले. श्रद्धा म्हस्के, Vidarbha news, Amravati.